आज आपण नाश्त्याला लापशी खिचडी बनवली. त्यासाठी मी एक वाटी लापशी घेतली आणि एक वाटी शिलटावाली बघा मुगाची डाळ घेतली. आता ही चांगली स्वच्छ धुवून घेते. आता ही खिचडी आपण कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी बघा गॅसवर मी कुकर ठेवले, त्यात तेल घालते, त्यात राई घालते, लसूण घालते आणि जिरं घालते, कढीपत्ता घातला, एक कांदा चॉप करून घेतला होता तो कांदा घातला, एक मिरची चॉप करून घेतली होती ती घातली आणि मिक्स करून घेतले. ते चांगलं परतून घेतले. त्याच्यामध्ये एक टोमॅटो चॉप करून घेतला होता तो टाकला मी आणि चांगलं परतून घेतले. त्यामध्ये बघा पाव चमचा हळद घालते, एक चमचा लाल तिखट घालते, चवीपुरतं मीठ घालते आणि थोडासा गरम मसाला घालते आणि चांगलं परतून घेते. आता दा डाळ आणि लापशी चांगली धुवून घेतली मी, आता ती त्याच्यावर टाकते आणि परतून घेते. ह्याच वाटीने बघा एक वाटी लापशी घेतली होती आणि एक वाटी डाळ घेतली होती, तर ह्याच वाटीने मी चार वाट्या पाणी घालते. आणि कोथिंबीर घालते. आता कुकरला झाकण लावते, गॅसची आच एकदम मंद ठेवते आणि पाच ते सहा शिट्ट्या करून घेते. आता पाच शिट्ट्या झाल्यात नेहमी आचवर. आता मी गॅस बंद करते आणि थंड करून घेते कुकर. थंड झाले, आता मी झाकण काढते. वरून मी तूप घालते बघा असं. अशी आपण पौष्टिक खिचडी बनवली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.